नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सोयाबीन पिकाची रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न देणारी व्हरायटी पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी पांढऱ्या फुलांची व्हरायटी आहे. या व्हरायटीला पांढरी फुलं लागतात. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीचं नाव आहे इनोवेज एकशे आठ. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांनी इनोवेज एकशे आठ पांढऱ्या फुलांची सोयाबीनची व्हरायटी लागवड केली होती त्यांना रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळालेलं आहे. शेतकरी मित्रांनो, त्यामुळं त्या शेतकऱ्यांनी इतर शेतकऱ्यांसाठी ही जात जी आहे ती शिफारस केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीसाठी किती कालावधी लागतो, याचं उत्पन्न किती येतं, ही व्हरायटी कोणत्या रोगांना किडींना सहनशील आहे, त्याचबरोबर काय वैशिष्ट्ये आहेत याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, इनोवेज एकशे आठ पांढऱ्या फुलांची सोयाबीनची व्हरायटी कमी कालावधीमध्ये खूप लोकप्रिय झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, ही जी जात आहे ती पंच्याण्णव ते शंभर दिवसांमध्ये काढणीसाठी तयार होते. शेतकरी मित्रांनो, इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी बहुतेक रोगांना सहनशील, जास्त शेंगा आणि जाड दाणे, मजबूत खोड आणि जास्त फांद्या यासाठी प्रसिद्ध आहे. शेतकरी मित्रांनो, इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी जी आहे ती येलोवेन मोझॅक, त्याचबरोबर मुळांचं मुळं कुजणं आणि जीवाणूजन्य करपा या रोगांना प्रतिरोध करते. शेतकरी मित्रांनो, येलोवेन मोझॅक या रोगामुळं बरेच प्लॉट आपण उद्ध्वस्त होताना पाहत आहोत. त्याचबरोबर मुळं मुळं कुजणे, जास्त पाऊस झाल्यानंतर मुळं कुजतात. त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये जीवाणूजन्य करपा या रोगामुळं सुद्धा भरपूर आपलं नुकसान होत असतं. शेतकरी मित्रांनो, त्यामुळं इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी आपल्याला लागवड करण्यासाठी योग्य आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हरायटीला अगदी बुडापासून शेंड्यांपर्यंत शेंगात शेंगा आपल्याला मिळतात, त्यामुळं भरपूर उत्पन्न आपल्याला या व्हरायटीपासून मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर या इनोवेज एकशे आठ या व्हरायटीचे दाणे हे टपोरे मोठे असतात. कंपेअर इतर व्हरायटींशी केल्यानंतर आपल्याला याचा दाणा हा मोठा मिळतो, त्यामुळं आपलं उत्पन्न साहजिकच वाढलेलं दिसून येतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, इतर व्हरायटींशी कंपेअर केल्यानंतर या व्हरायटीमध्ये जास्त फांद्या दिसून येतात, त्यामुळं भरपूर शेंगा, त्याचबरोबर मोठ्या दाण्यांचं सोयाबीन आपल्याला यापासून मिळत असतं, त्यामुळं साहजिकच आपल्याला उत्पन्न हे जास्त मिळतं. शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी तर भरघोस उत्पन्न देणारी आहेच, परंतु त्यासाठी आपल्याला पेरणी करताना दहा सव्वीस सव्वीस एकरी एक बॅग, त्याचबरोबर आठ किलो सल्फर हे पेरणीबरोबर देणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वाढीच्या अवस्थेमध्ये आपल्याला एन पी के विद्राव्य खत एकोणीस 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 हे शंभर ग्रॅम अधिक मायक्रोन्यूट्रियंट पन्नास ग्रॅम किंवा लिक्विडमध्ये असेल तर पन्नास मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण एम पंचेचाळीस बावीस टीन किंवा साफ हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी मिक्स करू शकता. त्याचबरोबर किडीचा अटॅक होऊ नये किंवा किडीची अंडी असतील, लहान अळ्या असतील तरी पण त्या ठिकाणी त्या नियंत्रित व्हाव्या यासाठी आपण प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक तीस मिली पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून या इतर औषधांबरोबर मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी आपल्याला फुलांची सुरुवात झाल्यानंतर करायची आहे. एकोणीस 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 याच्या जागी बारा एकसष्ट झिरो हे शंभर ग्रॅम आपल्याला पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे आणि मायक्रोन्यूट्रिएंट पन्नास ग्रॅम किंवा पन्नास मिली अधिक साफ बावीस टीन किंवा एम पंचेचाळीस तीस ग्रॅम अधिक प्रोफेक्स सुपर तीस मिली प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून आपल्याला फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, शेंगा फुगण्यासाठी, शेंगामधील दाणा हा टपोरा मोठा होण्यासाठी आपल्याला झिरो बावन्न चौतीस हे शंभर ते सव्वाशे ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे आणि इतर मायक्रोन्यूट्रियंट पन्नास ग्रॅम अधिक एम पंचेचाळीस साफ किंवा बावीस टीन तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर अळीचा अटॅक असेल तर प्रोफेक्स सुपर तीस मिली किंवा प्रोक्लेम आठ मिली किंवा फेम पाच मिली पंपाला फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन करून पहा. इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी आपण लागवड करू शकता. याचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न आपल्याला एकरी पंधरा ते अठरा क्विंटल पर्यंत आपण काढू शकता. बऱ्याच शेतकऱ्यांनी यापासून उत्पन्न मिळवलेलं आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, ही व्हरायटी जरी आपल्याला मिळाली नाही किंवा आपण इतर व्हरायटी वापरत असाल त्यापासून आपल्याला योग्य चांगलं उत्पन्न मिळत असेल तर ती व्हरायटी घेऊ शकता. परंतु खत नियोजन आणि फवारणी नियोजन या पद्धतीनं आपण करा. आपण आपल्याला जेवढं उत्पन्न मिळतंय त्यापेक्षा नक्कीच अधिकचं उत्पन्न आपल्याला यामुळं मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.